तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता चाललोय एकविरीला.
अरे उडी मारता का? अरे नको, अरे नको, अरे नको. बाला ड्रायव्हर तयार झालाय बघा आता. ए ए बाला ड्रायव्हर, चप्पल चप्पल कुठं आली ती? अगं अगं अरे जाय.
माझा फटका इमानदारीने दे बघ.
अबे साले तभी।
गाईज, आपण आलोय राज ढाबा, तर जेवण करून जरा जाऊ. पोचलो लोणावळ्याला आता. हाय गाईज, स्वागत आहे तुमचा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आपण आज आलो एकविरेला. उद्या मैदान आहे आपला एकविरेचा, फाटीवर 3 फेऱ्याचा, त्याच्यासाठी आलो आपण. आज आपण आता पोचलो एकविरेला, तर चाललोय बैल घेऊन गोट्यावर. चला गोट्यावर, चला बाला, चला गोट्यावर, चला पटापट. बसा रे बसा, त्याला दाखव मेन ड्रायव्हर
आता MH 05च्या गाड्या बालाची कोलबी झालेली आहे अशीच तऱ्हेने.
गँग बघा.
ओळखायला बरोबर काय गेलंय माहिती.
बैल उतरवले आपण आता. मी घेतील बैल तिथलं घे. चल सने, काय काढायचे
टाका रे आपल्या गाडीने वापस.
घे ना बरोबर ना खुर्च्या, बाला खुर्च्या का ना बरोबर
ही गाडी कुठे ठेवायची रे? ना दोन्ही मी त्या त्याला विचार ना, गाडी कुठे ठेवायची.
घे ना दोन्ही त्या.
गाडी राहू दे इथं.
मित्रांनो बैल आता बांधलाय आपण, त्या बैल मस्त आराम करेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण चाललोय बैल घेऊन आता एकविरेच्या पायथ्याशी दर्शनाला. तर तिथून घेऊन डायरेक्ट आता जाऊ फाटीवर. मित्रांनो मथुर पण आले आपल्या इथं आता.
काय चिठ्ठी नसेल आणायची ना, ठेवायची.
मित्रांनो पाखरे आणि हरणे तिसऱ्या गटामध्ये तर पळणारी गाडी, दोरलेचा हरणे आणि पाखऱ्या.
मित्रांनो, सोन्या काढले आपण आता गटाला. 42व्या गटामध्ये गाडी पळणार आहे सोन्या आणि शंभू. मित्रांनो, गाडी आणली आता खाली सोन्याची. 42व्या गटात आहे. आता 41 गट फिरलाय, आता 42 सुटली त्यानंतर.
आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच अभिजित सेठ वायकर घोटवडे यांचं सुद्धा आगमन झालं. त्यांचं संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
हे बैल कुठे झाले तो?
आतमध्ये बघा मांड्या घालून बसलेले मांड्या मोडा, चला उठा.
खरं नाही आणलं बाळा.
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के।